नमस्कार, मी पुष्कराज चिरपुटकर, म्हणजे अशीही जमवाजमवीमधला नितीन, म्हणजे वंदना मावशी जे कॅरेक्टर प्ले करतात त्यांचा मुलगा. आणि ही गोष्ट आता तुम्ही ट्रेलर बघितलं असेल, रिलीज झाली आहे फिल्म आणि त्याच्यामध्ये अं, मी अ, अशा एका आईचा मुलगा आहे अ, जी एका साठीनंतर प्रेमात पडली आहे. तर का प्रेम कुणाला का होऊ नये, म्हणजे आपण वेगवेगळ्या वयोगटात प्रेमात वयात प्रेमात पडतो. तर अ, आता या आईचं आणि अ, तिच्या बॉयफ्रेंडचं काय होणार आहे ही ती गोष्ट आहे. तर अ, अ, मी पहिल्यांदाच अशी एकतर सगळ्यांबरोबर मी पहिल्यांदा काम केलं आहे.
हो.
म्हणजे अशोक मामांबरोबर पहिल्यांदा काम केलं आहे. वंदना मावशीबरोबर मी आधी एकदा अ, एक अँकरिंग केलं होतं, ज्याच्यात सुद्धा मी तिचा मुलगा होतो. सो आता हे असं वाटायला हरकत नाही की बऱ्याच ठिकाणी मी तिचा मुलगा वाटतो, त्यामुळे वंदना मावशीचं कास्टिंग झालं की मुलाच्या रोलसाठी माझं कास्टिंग व्हायला हरकत नाही, कारण तिचं आधी होतं. अ, मला खूपच मजा आली. अ, अ, लोकेश सरांबरोबर पहिल्यांदा काम केलं, त्यांना ॲक्टर म्हणून इतकी वर्ष ओळखतोय, त्यांना डिरेक्टर म्हणून इतकी वर्ष ओळखतोय आणि काम करायची इच्छा होती. आणि I was very surprise, कारण यामध्ये या चित्रपटामध्ये अ, जे एरवीचे मी चित्रपट केले ज्याच्यामध्ये माझ्या अ, भूमिका कॉमेडी आहेत, ज्याला कॉमेडी असं म्हणतात, त्यास विनोदी आहेत, तर तशी नाही आहे, त्या सिरियस आहे.
हं.
त्यामुळे मला I was very surprise की why I am considered for this. पण पहिल्या दिवसापासून माझ्यासाठी ते चॅलेंज होतं. म्हणजे पहिलाच सीन आम्ही दोघांनी एकत्र शूट केला आणि आज म, असं होतं की वर्षानुवर्ष आपण कोणाबरोबर काम करत नाहीये आणि एका क्षणात ट्युनिंग जमून जातं, तसं काहीतरी घडलं आणि it just flew.
करेक्ट. येस.
तर अ, ते करताना खूपच शिकायला सुद्धा मिळालं, कारण अशोक मामा आणि अ, वंदना मावशी हे सिनियर नट आपल्या कामाकडे कसे बघतात, त्यांचा अप्रोच कसा आहे, ते कशी तयारी करतात आणि आपल्याला अ, जो काही एक ओव्हर कॉन्फिडन्स आलेला असतो थोडंसं काम करून, तो एकदम तो पुसून टाकतात आणि बरंच काहीतरी आपल्याला शिकतात. अ, या व्यतिरिक्त सिनेमा अत्यंत सुंदर झालेला आहे, जो मी बघितला आहे आणि खूपच सुंदर झाला आहे. आणि खूप कळकळीची विनंती की तुम्ही थिएटरमध्ये जाऊन अशीही जमवाजमवी हा आमचा खूप प्रेमाने केलेला चित्रपट नक्की बघा.
नक्कीच. नमस्कार, मी चैत्राली गुप्ते, म्हणजेच अशीही जमवाजमवी या चित्रपटातील निवेदिता आचार्य. अ, वंदना आचार्य जे वंदना गुप्ते कॅरेक्टर प्ले करतायत, मी त्यांची अ, सून आहे. आणि अ, माझी सासू जी आहे ती अतिशय धमाल, मजा करणारी, धतिंग करणारी आहे. आणि माझा नवरा जो आहे तो थोडासा खडूस कॅटेगरी आहे, थोडा शिस्तप्रिय. आणि मुलगा अ, वडिलांच्या छायेखाली दबलेला आहे की आता काय मी मी प्रत्येक डिसिजन वडील जे सांगतात त्याप्रमाणेच मी क- घ्यायचं आहे असं त्याचं द्विधा मनस्थितीत विचार अडकलेला आहे. अ, दीर असं आहे की दीर अ, स्वतःच एक म्युझिक कंपोजर आहे, पण त्याचं आणि माझ्या नवऱ्याचं पटत नाही. सो या सगळ्या फॅमिलीला बॅलन्स करणारं एकमेव कॅरेक्टर आहे ते म्हणजे अ, निवेदिता आचार्य. ऑफकोर्स हे कॅरेक्टर करताना खूप अ, खूप छान वाटलं. एक तर लोकेशच्या दिग्दर्शनाखाली पहिल्यांदाच मी काम केलं, त्यामुळे एक्साइटमेंट होती, नर्वसनेस खूप जास्त होता, कारण कुठलाही सीन झाला की मी पहिलं जाऊन त्याला विचारत होते, तू खुश आहेस ना? ते खूप महत्त्वाचं असतं, कारण डिरेक्टर जर खुश असेल, सॅटिस्फाईड असेल, तर आपला जॉब खूप लवकर पटापट अ, छान होतो. सो तसंच झालं. आणि अ, परत अशोक मामांबरोबर मी अ, पहिलं पहिल्यांदाच काम केलं. वंदना मावशीबरोबर अ, हो, अ, वंदना मावशी खूप वर्ष ओळखतोय, पण काम स्क्रीन शेअर पहिल्यांदा केलं. त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे, त्याच्यासाठी म्हणजे एक दिवस लागेल आपल्याला. पण सिन्सिअरिटी, पंक्च्युअलिटी, फोकस, डेडिकेशन हे आम्ही सगळेच त्यांच्याकडनं शिकलो आणि अम, त्याचा आम्हाला नक्कीच पुढे जाऊन खूप फायदा होणार आहे सगळ्यांना. अ, त्याच्यानंतर अ, ह्या दोन गोड मुलांबरोबर पण पहिल्यांदाच स्क्रीन शेअर केलं, की त्यांना माहिती होते ते दोघं ऑफकोर्स, पण काम केलं नव्हतं. पण खूप गोड काम केलं त्यांनी. म्हणजे अ, दोन दिवस आम्हाला जेव्हा लोक येऊन अ, त्यांचं कौतुक करत होते तेव्हा आम्हाला आमच्यापेक्षा त्यांच्यासाठी जास्त आनंद होत होता, कारण त्यांचा पहिला पिक्चर आहे अशोक सराफ आणि वंदना गुप्ते यांच्याबरोबर. पण त्यांचा कॉन्फिडन्स इतका छान दिसलाय, कुठेही ते दबलेले दिसत नाहीयेत किंवा बापरे आता ह्यांच्यासमोर कसं काम करायचं हे पहिल्या दिवशीपासून नव्हतं. आणि त्याचं क्रेडिट जातं अशोक मामांना आणि वंदना मावशीला, कारण अतिशय त्या दोघांना खूप कम्फर्ट करून ठेवलं, मी कम्फर्टेबल केलं कम्फर्टेबल केलं होतं, त्यामुळे अ, त्यांचं काम जास्त छान झालंय असं मला वाटतं. सो ओव्हरऑलच त्याच्यानंतर पुष्कराज बरोबर पहिल्यांदा काम केलं आणि जसं तो म्हणाला पहिल्या दिवशीच ट्युनिंग झालं होतं. रादर वर्कशॉपला म्हणजे आपण वाचनाला भेटलो होतो तिथेच क्लिक झालं होतं.
बाजूला भेटलो ते.
सुनील बरोबर खूप काम केलंय, त्यामुळे सुनील बरोबर काम करण्याची एक वेगळी मजा होती. ओव्हरऑलच टीम खूप छान झाली आणि खूप छान एक पॅकेज आम्ही लोकांसमोर घेऊन आलोय आणि ते नक्कीच लोकांना आवडेल. रादर आम्ही तीन चार वेळा फिल्म बघूनही असं झालं की अजून एकदा बघू शकतो आपण.
हम्म.
सो ही परत परत तुम्ही जाऊन थिएटरमध्ये बघू शकता अशी फिल्म आहे. आणि ही फिल्म ओ टी टीवर इतक्यात तरी येणार नाही आहे, त्यामुळे सगळ्यांना आमची नम्र विनंती आहे की थिएटरमध्येच जाऊन या फिल्मचा आनंद घ्या, कारण फिल्म ही थिएटरमध्येच मोठ्या स्क्रीनवर बघायलाच बनवलेली असते. सो माझी खात्री आहे की अशी ही जमवाजमवी तुम्हाला नक्की आवडणार आहे. सो नक्की जाऊन थिएटरमध्ये बघा. Thank you.
त्यांनी ते सगळं म्हणलेलंच आहे आता आम्ही.
नाही नाही नाही, पण मला तुमचा मम नाही
आम्ही फक्त मम्मा म्हणतो.
मम मम करतो आपण.
No, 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 no.
नमस्कार, मी ओंकार कुलकर्णी. मी अशीही जमवा जमवी या सिनेमात अभिषेक ह्याचं पात्र करतोय. मी वंदना गुप्ते म्हणजेच वंदना आचार्य ह्यांचा नातू आहे. आणि अं, जसं आता माझी स्क्रीनवरची आई म्हणाली की अं, माझं कॅरेक्टर, माझे वडील आहेत ते स्ट्रिक्ट आहेत थोडे. सुनील बर्वे सर माझे वडील वडिलांचं कॅरेक्टर करतात आणि पुष्कराज माझा काकाचं कॅरेक्टर करतोय. अं, तर माझं कॅरेक्टर असं आहे थोडं की अं, सगळ्या वडिलांच्या प्रेशर खाली तो थोडा दबलेला आहे, पण त्याला सर्वात जास्त फ्रीडम त्याच्या आजीबरोबर मिळतं, त्यामुळे त्याचं सर्वात जवळचं नातं त्याच्या आजीशी आहे. सो हे एक मला अ, परत म्हणजे माझी खरं एक अ, खरं असं झालं की मी फिल्मचं रीडिंग झालं, त्यानंतर मी खरंच माझ्या आजीला फोन केला आणि मी आजीशी बऱ्याच वेळ ब- बरेच तास गप्पा मारत होतो अशा विषयांवर जो आम्ही लहानपणीपासून नाही असे विषय बोललोय, पण आता थोडं वेगळ्या प्रकारे ती कॉन्व्हर्सेशन झाली.
वा,
सो या सिनेमानिमित्त I think माझं आजीशी एक नवीन अँगलनी कनेक्शन झालंय.
ते काल आम्ही पाहिलं आणि
हो, तिने काल सिनेमा बघितला. अं, माझा एक असा फोटो आहे की एक एका का- एक कान वंदना मावशी पिळते आणि एक कान माझी खरी आजी पिळते, <laughs> स्क्रीनवरची आजी आणि खरी आजी, असा एक फोटो आम्ही केला.
Yeah.
पण अं, एवढ्या दिग्गज कलाकारांबरोबर काम करून खरंच लकी फील करतो मी, कारण अं, एवढ्या लहान वयात मला असा एवढा मोठा चान्स मिळाला. आणि अं, म्हणजे आम्ही आता प्रमोशनच्या वेळी किंवा सिनेमाच्या वेळी पण फिरतोय तेव्हा साधारण कुठेही गेलं की एक ॲटलिस्ट दोनशे लोक यांच्याबरोबर फोटो काढायला वेडे असतात आणि धक्काबुक्की करतात आणि हे करतात. आणि आम्ही साधारण वीस पंचवीस दिवस यांच्याबरोबर बस गप्पा मारतोय आणि जसे आम्ही एकमेकांना खूप वर्ष ओळखतोय अशा गप्पा मारतोय, जोक्स आहेत.
सहज. आणि जोक्स वगैरे म्हणजे या लेवलला. हा,
सो ते त्यांचा मोठेपणा आहे हा. जसं आता चैताली ते म्हणाली की त्यांनी आम्हाला पहिल्या दिवशीपासून खूप कम्फर्टेबल करून घेतलं आणि अशोक सर पण म्हणाले की ती त्यां- त्यांना माहिती आहे, ती त्यांचा त्यांचा ग्रेटनेस आहे तो, की त्यांच्यामुळे समोरच्याला काय फील होतंय ते त्यांना माहिती आहे, पण तेच तेवढं समजून ते आम्हाला समजून घेतलं.
करेक्ट
सो खरंच त्यांचा खूप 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 आभारी आहे मी. आणि अं, लोकेश सरांनी आम्हाला दोघांनाही हा चान्स दिलाय. अं, आणि आमचे प्रोड्युसर राहुल शांताराम सर, अं, भावना मॅम, ओंकार, ही अख्खी टीमच एवढी सुंदर आहे की अख्ख्या टीमची आमची जमवाजमवी झाली आणि ही स्क्रीनवरची एक वेगळी जमवाजमवी झाली आमची, कुटुंब तयार झालंय.
करेक्ट. एक कुटुंब तयार झालंय आता आमचं.
आणि या जमवा जमवीनंतर आम्ही खूप जमवाजमवी
खूप आम्ही
जमवी करणार आहोत.
करतोय.
येस.
करतोयच ऑलरेडी आणि करत राहणार आहोत. तर अं, माझी अशी विनंती आहे की तुमच्या काका, मावशी, आत्या, दादा, बहीण, आजी, आजोबा, मित्र, मैत्रिणी ह्या सगळ्यांना घेऊन मोठ्या मोठ्या ग्रुप्समध्ये सिनेमागृहातच हा सिनेमा बघा, कारण आम्ही ओ टी टीवर इतक्यात तरी येणार नाही आहोत.
मित्रमैत्रिणी.
अं, आणि सिनेमा हा चित्रपटगृहातच बघितला पाहिजे, त्यामुळे प्लीज जा आणि सगळ्यांना सांगा आणि खूप खूप गर्दी करून आमच्या या जमवा जमवीला खूप खूप प्रेम द्या.
करेक्ट. एन्जॉय करा.
Yes.
नमस्कार, मी तनिष्का विशे. मी सारा कॅरेक्टर करते, म्हणजेच अ, अ, अशोक सरांची नात आणि माझे आई बाबा मिलिंद फाटक आणि सुलेखाताई करतायत. सो यां यांना सगळ्यांना मी बघितलं, इवन ओमकारलाही मी ओमकारचं कामही बघितलंय. सो मी यांच्याबरोबर काम करणार आहे असं मला कधीच वाटलं नव्हतं, कारण की यां- यांना तर मी लहानपणापासून बघते. <laughs> मी मोठे झालाय.
कोण म्हणतं?
हे हे कट करा.
<laughs> लगेच.
हं.
आणि अ, एक गोष्ट सांगायची की अ, बाईपणमध्ये मी अ, वंदूवाजीचं लहानपण
ओ येस,
हो.
केलेलं होतं, पण मी तिच्याबरोबर कधी स्क्रीन शेअर केली नव्हती. पण जसं हे सगळे म्हणाले की it's a lesson, जेवढा मी आता यांच्याबरोबर काम करतोय, वंदना मावशीबरोबर, अशोक सरांबरोबर, की it's an institute जिथे आम्ही गेलो एक पंचवीस दिवस आणि आम्ही खूप काही शिकलो.
करेक्ट,
जसं हे म्हणाले की खूप गोड फिल्म आहे, इमोशनल आहे आणि अ, आत्ता आपण जी नाती नाही टिकवत आहोत प्रत्येक अ, म्हणजे आजीबरोबर, आजोबांबरोबर, आईबाबांबरोबर, कारण की सगळ्यांना आता खूप स्वतःची स्पेस हवी आहे. तर हे ही म्हणजे हा सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की रिलेशनशिप किंवा नाती किती इम्पॉर्टंट आहेत लाईफमध्ये, कारण की हीच माणसं आहेत आयुष्यात आपलं काहीही घडलं तर हीच माणसं आपल्या पाठीशी उभी राहणार आहेत, हे त्या सिनेमात आपल्याला कळतं. आणि सारा हे कॅरेक्टर आजच्या जनरेशन आहे, जेनझी आहे ती ती अ, खूप फ्री आहे, फ्री बर्ड आहे, तिला सगळं करायचं असतं. ती पुढचा विचार नाही करत की अरे मी आत्ता असं केलं तर पुढे काय होणार आहे. तिला आत्ता असं वाटतंय तर ती ते ग- करून टाकते आणि she enjoys that moment. So जे मी आता करतेय, मला हे वाटतंय मी हे कर मी करून टाकते, मी पुढचा विचार नाही करत, तसं हे कॅरेक्टर आहे. आणि प्रत्येक कॅरेक्टर फिल्ममधले प्रत्येक कॅरेक्टर आपल्या घरात आहे, सो तुम्ही खूप रिलेट करू शकता. सो तेच आम्ही दाखवायचा प्रयत्न केलाय. खूप गोड फिल्म आहे, आम्ही खूप मनापासून सगळं काम केलंय. तर प्लीज प्लीज जाऊन सिनेमागृहात जाऊन ही फिल्म बघा. आणि all thanks to Lokesh sir, त्यांच्यामुळे ही जमवाजमवी झालेली आहे.
जमून आलेली आहे. आणि ऑफकोर्स आमचे अ, राजकमल एंटरटेनमेंटचे राहुल शांताराम, अ, त्यांच्यामुळे ही जमवाजमवी खरं तर लोकेश लोकेश त्यांच्याकडे घेऊन गेला, त्यांनी होकार दिला.
Yes, Lokesh, yes
सो ही जमवाजमवी छान जमून आलेली आहे. त्यामुळे thanks to Rajkamal entertainment की जे आज खूप वर्षांनी परत एकदा अ, सिनेमा निर्मितीत उतरलेले आहेत आणि अ, त्यांनी फॅन्टॅस्टिक प्रोडक्शन केलेलं आहे. म्हणजे आम्ही सगळे खूप खुश आहोत.
yes.
So yes, असं आहे आमची ही जमवा.
तीन पिढ्या याच्यामध्ये आहेत.
हो,
एक, दोन, मामांची तिसरी.
करेक्ट.
तुम्ही त्यांच्या प्रेमाकडे कसं बघता, तुम्ही त्यांच्या प्रेमाकडे आणि ह्यांच्या प्रेमाकडे, ह्या पिढीच्या प्रेमाकडे कसं बघता या चित्रपटाची गोष्ट?
अ, खरं सांगायचं तर ह्या फिल्ममध्ये मी काम केलंय म्हणून किंवा लोकेशनी ही फिल्म लिहिली आहे म्हणून नाही, पण मला कायमच असं वाटतं की उतारवयात जेव्हा अ, माणसं एकटी असतात, आपापले पार्टनर्स सोडून जातात, तेव्हा काय हरकत आहे. कारण अ, जवळजवळ वीस बावीस वर्षांपूर्वी अ, माझ्या सख्ख्या काकांनी अ, असा पुनर्विवाह केला होता जेव्हा ते सत्तर वर्षाचे होते. सो आणि ते आत्ता ऑस्ट्रेलियात स्थायिक आहेत, म्हणजे ते खूप वर्ष स्थायिक आहेत ऑफकोर्स. तर अ, तर आमच्या घरात ते तेव्हापासनं होतं की अ, त्यां- ते सत्तर बहात्तर वर्षाचे होते आणि काकू पासष्ट, म्हणजे आताची माझी जी काकू आहे ती पासष्ट सदुसष्ट वर्षाची होती. सो तेव्हापासून ना आमच्या घरात, मुळात आमचं घर थोडं फॉरवर्ड असल्यामुळे ना अ, त्या त्या वयातल्या प्रेमाकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन खूप पॉझिटिव्ह पहिल्यापासून होता आणि आम्ही खूप छान आमच्या काकूला एक्सेप्ट केलं होतं. त्यामुळे अ, मला त्यांच्याकडे म्हणजे जेव्हा ही स्टोरी डेव्हलप करत होतो तेव्हा मला कायम ती आठवण येत राहिली. आणि ह्या पिढीकडे काय काय बोलायचं ह्या पिढीकडे, म्हणजे यांचं प्रेम अ, आता थोडंसं मला असं वाटतं की अ, काय म्हणतात त्याला, थोडं अ, काय म्हणतो आपण त्याला, निखळ नाही उथळ झालंय असं मला वाटतं.
निखळ झालंय. तात्पुरतं होतं.
निखळ ते ते प्रेम आहे, हे
शॅलो.
तुमच्या काळात होतं.
उथळ आहे. हा, आमच्या काळात निखळ होतं किंवा त्यांच्या काळात अजूनच डीप होतं ते. पण ह्यांचं थोडंसं मला आता असं वाटतं की अ, उथळ आहेत अजून काही काही. हा, म्हणजे I am not saying तुमच्याविषयी, पण काही काही अजून मला असं वाटतं की त्यांनी थोडंसं सिरियसनेस, थोडंसं आपल्या रिलेशनशिप च्या बाबतीत अ, उथळ न राहता थोडासा त्याचा छान विचार करा. खूप गोड असतात <coughs> ही रिलेशन्स. त्यामुळे मला असं वाटतं ह्यांच्याकडे, ह्यांचं प्रेम जेव्हा बघतो तेव्हा असं वाटतं की हे काही काही गोष्टी मिस करतायत. खूप अ, काय म्हणतो आपण, घाई किंवा स्ट्रेस आहेत त्यांना.
घाई.
सो त्यांना डिसिजन्स खूप पटकन घेतात, चिडतात खूप पटकन, ब्रेकअप्स खूप पटकन होतात. सो मला असं वाटतं थोडासा विचार करून, थोडंसं कॉम्प्रोमाइज प्रत्येकाने करून एक छान रिलेशन तयार होईल, असं या जनरेशन विषयी मला वाटतं.
नाही, मला प्रत्येक वयातल्या लोकांना प्रेम करायचा अधिकार असं वाटतं आणि ते सुपरफिशियल, जसं तू म्हणतेस उथळे असं वाटतं, तर त्यांना त्या वयात गेल्यानंतर कळणारच आहे. मग तरी ते ही फिल्म बघतील आणि त्यांना लक्षात येईल की याच्यात
करेक्ट. हा, म्हणजे कदाचित आमच्या आई वडिलांना तेव्हा आमचं प्रेम उथळ वाटत असेल, ते तसं आहे.
उथळ वाटत असेल.
सो
हा, आणि मग त्यांना ती डेप्थ जाणवेल की एकमेकांना साथ देणे म्हणजे काय असतं. कारण आत्ता असं की म, फक्त त्या समोरच्या व्यक्तीने आपल्याला साथ देणे इतकंच अपेक्षित असतं.
करेक्ट, करेक्ट. हा हा, आपणही दिली पाहिजे.
कारण आपण हा आपण पुढे जातोय, आपण पुढे जातोय आणि मला आता ब्रेक लावू नको, मला फक्त ढकल
पुष्कर.
पुश कर.
पुढे, पुश कर.
येस.
हेच आता आता दोघांना जर तसं वाटलं तर ते अवघडच आहे ना, दोघांनी कसं पुश करणार असं.
करेक्ट.
<laughs> त्यामुळे अं, एका पर्टिक्युलर वयानंतर ते कळायला लागतं की कधीतरी आपण थांबायचं असतं, कधीतरी त्यांनी थांबायचं असतं. तर ते कळायला I think या म्हणजे वेळ लागू शकतो.
करेक्ट.
ते मलाही अजून कळलेलं नाही माझ्याही जनरेशन मधल्या अनेक लोकांना.
तू यंगच आहेस ना अजून, त्यामुळे हा.
त्या एक्झॅक्टली, त्यामुळे काहीच नाही, मी जरा थोडं लवकर पाणी झालं.
सो तुमच्या सगळ्यांचं असं काही आहे डायलॉग ह्या चित्रपटाच्या संदर्भात, तो तुम्ही सगळे मिळून बोलू शकाल असं काही?
किंवा एखादं लाईन किंवा अ, च- गाण्याचं काही असं काही करू शकाल?
गाणं म्हणू.
मी हे थोडं अ, एका दुसऱ्या एक्झाम्पल किंवा एका उदाहरणाने अ, सांगू शकेन की अ, माझं किंवा बाबांचं किंवा माझं आणि आजोबांचं नेहमी हे डिस्कशन असायचं की कुठली वस्तू जर बिघडली तर आमच्या जनरेशनचं साधारण आहे की ती रिप्लेस करा आणि त्यांच्या जनरेशनचं होतं की नाही, ती रिपेअर करा.
करेक्ट.
I feel तेच अनफॉर्च्युनेटली माणसांबद्दल पण झालंय की मला जर कोणी, मला म्हणजे स्पेसिफिकली म्हणाल, पण आमच्या जनरेशनमध्ये कोणाला क- काही कोणाबद्दल काही वा- वाटत असेल की नाही, मला हे आवडत नाहीये किंवा हे नाहीये, तर आपण खूप पटकन ते बदलून टाकतो.
येस.
अ, ह्याचा माझा म्हणजे माझा त्याचा अ, समज असा आहे की ते अवेलेबिलिटी ऑफ ऑप्शन्समुळे झालेलं आहे, कारण सतत सगळ्यांना हेच वाटत असतं की मी I can do better.
हम्म.
तर हे त्यांच्या पार्टनर्समध्ये पण रिफ्लेक्ट होतं, हे त्यांच्या अ, सवयींमध्ये पण रिफ्लेक्ट होतं, हे त्यांच्या you know daily हॅब सगळ्यात सगळ्यात रिफ्लेक्ट होतं ते. आणि ह्यात कुठेतरी अ, ती कितपत मोबाईल मुळे लोकांचं आयसोलेशन झालेलं आहे ते किती आहे त्याच्यात आणि त्याचं खरं ॲक्च्युअल मॅथ्स काढणं खूप अवघड आहे.
करेक्ट.
पण I feel त्या जनरेशनमध्ये लोकांची एम्पथी, एकमेकांना समजून घ्यायची अ, एक अम, इच्छा किंवा नात्यांवर काम करायची अ, तयारी ही खूप जास्त होती आणि ती डेफिनेटली आमच्या जनरेशननी
हम्म. तुझं वाक्य आहे करेक्ट. स्पेस देणं
स्पेस देणं.
स्पेस देणं का हा.
म्हणजे एक सीन आहे ज्याच्यात तो अ, आजीला असं विचारतो की तुम्ही कसे द्यायचात तुमच्या जोडीदारांना स्पेस? तर तेव्हा वंदना मावशी, वंदना आचार्याचं म्हणजे वंदना मावशीचं असं डायलॉग आहे की स्पेस देणं काय हेच आम्हाला माहित नव्हतं. सो हे खूप इम्पॉर्टंट आहे. तेव्हा कुठे माहिती होतं स्पेस देणं म्हणजे काय? म्हणजे रादर मलाही मा- माझं लग्न झालं तर आम्हाला माहित नव्हतं स्पेस देणं म्हणजे काय. स्पेस देणं म्हणजे जागा देणं एवढंच, अ, तंतोतंत ट्रान्सलेशन एवढंच माहिती होतं. आता स्पेसचा अर्थ इतका वाईड झालाय की प्रत्येकाचं म्हणणं आहे स्पेस किंवा डेफिनेशन वेगळी आहे स्पेसची.
Yes, I need space.
Correct, correct, correct.
म्हणजे इवन आई बाबांकडून पण आता आमच्या जनरेशनला स्पेस हवी, एवढं ते स्पेसचं मिनिंग बदललंय आता.
हो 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 हो. Correct, correct.
आणि अ, जसं प्रश्नाचं उत्तर की अ, प्रत्येकाला अ, असं कोणीतरी व्यक्ती हवाय ज्याच्याशी आपण सगळं बोलू शकतो. आणि उतार वयात अ, म्हणजे अ, मुलं बिझी असतात, नात नातवंड बिझी असतात, सो आजी आजोबांना कोणतरी हवंय त्यांच्याशी बोलायला. तर अ, अ, काय म्हणतो, हे प्रेम it's not आमच्या जनरेशन किंवा लवी डवी नाही आहे. दे नीड समथिंग की त्यांच्याशी आम्ही बोलू शकतो, जे जो माणूस आहे आमच्यासाठी.
हम्म.
सो हे मा- माझं इमोशनल.
ते इमोशनल प्रेम जास्त आहे, ते
येस.
येस.
इमोशनल रिलेशन आहे जास्त.
चौघांनी मिळून.